हाडामासाचा शिवसैनिक कधीही आयुष्यात Congress आणि राष्ट्रवादीचं माझं जमलेलं नाही, शिकत असल्यापासून आतापर्यंत ही वास्तव आहे. डायजेस्टच होत नाही. जसं ॲलर्जी म्हणतो, एक गोळी खाली उलट्याला चालू होतात, ती अवस्था आहे. कारण ते विचार परिपूर्ण भिडलेले आहेत अंगामध्ये, त्याच्यामुळे ते शक्य आहे. आज जरी आम्ही कॅबिनेटला मांडीला मांडीला बसत असलो तरी सुद्धा बाहेर आल्यानंतर उलट्या होतात, ही वस्तुस्थिती सहन होत नाही. ते आता वयाच्या साठाव्या वर्षी म्हणून बदलू शकत नाही. जे काय पंधरा वीस वर्षाचं पोरग आहे ना, आता तू असं कर, बापाला थोडं दम दिला की नीट झाला, होत नाही ते.
आता सत्तेतून बाहेर पडलेलंच बरं, विधानसभेआधीच महायुतीत धुसफूस, अजित पवार गटाचा इशारा. राष्ट्रवादी काँग्रेसचे टीकाकार असलेले राज्याचे सार्वजनिक आरोग्य मंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरोधात केलेल्या एका विधानामुळे विधानसभा निवडणुकीआधीच महायुतीमध्ये तणाव निर्माण झाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसशी आपली आयुष्यभर पटले नाही, आता त्यांच्याबरोबर सत्तेत मांडीला मांडी लावून बसलेलो आहोत, पण बाहेर आलो की उलट्या होतात, असे वादग्रस्त विधान तानाजी सावंत यांनी एका जाहीर कार्यक्रमात केले होते. त्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेसनेही त्यांना चोख प्रत्युत्तर दिले असून तानाजी सावंत यांचे ऐकून घेण्यापेक्षा सत्तेतून बाहेर पडलेलंच बरं, असा निर्वाणीचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसकडून आला आहे. तर महायुतीमधून बाहेर पडू. तानाजी सावंत यांच्या या विधानानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते उमेश पाटील यांनी अजित पवार यांना सत्तेतून बाहेर पडण्याचा सल्ला दिला आहे. तानाजी सावंत यांचे ऐकून घेण्यापेक्षा महायुतीतून बाहेर पडू, आपल्याला सत्तेची गरज नाही. तानाजी सावंत यांच्या आम्हाला बोलण्याचा काय अधिकार आहे? एकनाथ शिंदे यांना भाजपाने मुख्यमंत्री केले, त्यामुळे तानाजी सावंत यांना मंत्रिपद मिळाले. त्याच भाजपाच्या नेत्यांनी अजित पवार यांना महायुतीमध्ये घेतले. हा निर्णय देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाने घेतला होता. महायुतीमुळेच तानाजी सावंत मंत्री आहेत, हे त्यांनी विसरू नये. या पद्धतीने जर राष्ट्रवादीला कोण बोलणार असेल तर आम्ही सत्तेत राहणार नाही, असा इशारा प्रवक्ते उमेश पाटील यांनी दिला आहे. तानाजी सावंत काय म्हणाले होते ते पाहूया. धाराशिव येथे एका कार्यक्रमात बोलत असताना तानाजी सावंत म्हणाले की, हाडामासाचा शिवसैनिक आहे.
आयुष्यात कधीही Congress आणि राष्ट्रवादीशी माझे जमलेले नाही. शिक्षण घेत असल्यापासून मला त्यांचे पटलेले नाही. आज जरी मंत्रिमंडळात आम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलो असलो तरी बाहेर आल्यानंतर उलट्या होतात, हे सहन होत नाही, असे विधान तानाजी सावंत यांनी केले होते. आमदार अमोल मिटकरी म्हणाले की, तानाजी सावंत राज्याचे आरोग्यमंत्री आहेत. त्यांना उलट्या कोणत्या कारणामुळे होत असाव्यात याबद्दल कल्पना नाही. त्यांच्या आरोग्याशी काही संबंध असू शकेल, पण महायुतीत असल्यामुळे उलट्या होत असतील तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीच त्यांचा इलाज करावा, असे अमोल मिटकरी यांनी म्हटले होते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.